निलंगा नगरपालिकेची सध्या निवडणूक चालू आहे आणि त्या निवडणुकीचा एवढी मोठी रंगत पाहायला मिळते. अक्षरशः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार तुतारीचं चिन्ह हातात घेऊन या ठिकाणी मशालची रॅली जनता खुशाल असण्यासाठी स्वतः मराठवाड्याचे नेते आणि ज्येष्ठ शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. काय सांगाल साहेब हे माहोल बाबत?
प्रचंड खूप मोठी रॅली या ठिकाणी आपल्याला दिसते आणि आपल्या चॅनलद्वारे आपल्या सर्व मतदारांना सुद्धा दिसेल. आणि म्हणून हे लिंबन महाराजांचं एक खूप मोठ्या प्रमाणातलं यश आहे. लिंबन महाराज हे सगळ्या सर्व समाजाला घेऊन चालणारी व्यक्ती आहे, धार्मिक व्यक्ती आहे, सर्व धर्मांना मदत तर करते. पण आज शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचे आशीर्वाद आहे, ते त्यांचं धोरण होतं, सर्वांना घेऊन चाललंय, त्याप्रमाणे हे चालतात. माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी मोठी रॅली निघते आहे. आज निलंग्यामध्ये त्या ठिकाणी खूप मोठे वातावरण एकदम वेगळे झालेले आहे आणि ते वातावरण म्हणजे त्या ठिकाणी आज खरोखर या शहराचा विकास करण्याचा दृष्टिकोन, पाणी येत नाही 8-8 दिवस, रस्ते खोदून ठेवले, नाल्या नाही आहे, अस्वच्छता खूप आहे. या सगळ्या दृष्टिकोनातून या सगळ्या याच्यात एक अनुभवी व्यक्ती या ठिकाणी माननीय उद्धव साहेबांनी उभी केली आणि त्यामुळे यांना आपण प्रचंड मतांनी निवडून द्यावं असं आम्ही नागरिकांना विनंती करतो, मतदारांना विनंती करतो.
लिंबन महाराज देशमुख हे एक आध्यात्मिक आणि वारकरी संप्रदायाचे असल्याने समाजसेवेचा वसा शिवसेनेच्या माध्यमातून पूर्ण निलंगा शहरामध्ये हे करतात आणि त्यामुळेच ही जनसमुदाय आज आपल्या समोर दिसतो.
प्रचंड संख्येने या ठिकाणी मी सांगितलं ना, लिंबन महाराज हे त्या ठिकाणी धार्मिक वृत्तीचे आहेत, वारकरी संप्रदायाचे आहे आणि त्यामुळे वारकरी सुद्धा इथं सम्मिलित झालेला आहे. त्यामुळे यांचं हे एक खूप मोठ्या भाविक माणसाला, श्रद्धाळू माणसाला, दानशूर माणसाला हे मतदान करावं असं जनतेने सुद्धा मला इथे आलेल्यांनी सांगितलं. तर त्याप्रमाणे मी पण विनंती करेन आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लिंबन महाराजांना मशाल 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 मशालवर त्या ठिकाणी बटन दाबून आपण विजय करावा.
आज निलंगा शहरामध्ये पूर्ण भगवामय झालेला आहे आणि शिवसेनेचा पूर्ण आवाज पूर्ण निलंगा शहरामध्ये घुमतोय.
जबरदस्त असं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात पवार साहेबांची राष्ट्रवादी सुद्धा आमच्या सोबत आहे, काँग्रेस आमच्या बरोबर नाही आहे. ते स्वतः त्या ठिकाणी एकदम याच्यामध्ये हवेत गेले. हवेत गेल्यानंतर काय झालं, एक जागा आली फक्त विधानसभेत. ते अशा पद्धतीने या ठिकाणचं आहे. जर आघाडी करायची होती तर त्यांनी केली पाहिजे होती, पण हे करत नाही. त्यांना असं वाटतं की निलंगेकरांचा हा हे गाव आहे, मग आपण कशाला. आता निलंगेकर राहिले कुठे? निलंगेकरांचं त्या ठिकाणी दोन भाऊ वेगळे, एक राष्ट्रवादीमध्ये, एक म्हणजे काँग्रेसमध्ये, एक त्या ठिकाणी भाजपमध्ये, हे काही उपयोग नाही.
आज आपण आई जगदंबेचा आशीर्वाद घेतलेला आणि तिथून सुरुवात केलेली आहे. 21 विजय कसं पाहतोय?
आई जगदंबेला प्रार्थना केली की आमच्या लिंबर महाराज प्रचंड मतांनी निवडून येऊ दे आणि त्यांची जी इच्छा आहे की नगराध्यक्ष होण्याची, ती लोकांच्या सेवेसाठी पूर्णपणे आशीर्वाद देऊन त्यांना विजयी कर असं प्रार्थना केली. हनुमंताला सुद्धा प्रार्थना केली.
हे होते शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, मराठवाड्याचे नेते चंद्रकांत खैरे साहेब. यांनी असं म्हणले की आई जगदंबेच्या चरणी आम्ही प्रार्थना केलेली, साकडे घातलेले आहे की निलंगा शहराचा जनसेवेसाठी विकास करण्यासाठी, जनतेचा विकास करण्यासाठी आज शिवसेनेच्या पाठीशी आणि लिंबाच्या पाठीशी खंबीरपणे लोकांनी मतदारांनी उभे राहावं अशी या ठिकाणी त्यांनी मतदारांना विनंती केली आहे. मी असलाम दारेकर, APN Maharashtra न्यूजसाठी, निलंगा, लातूर. सोडतील बरं का मला.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.